नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती मनापासून स्वागत. मित्रांनो, आपण पाहतोय सध्या देशातील सर्वात अर्थसमृद्ध महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक सुरू आहे. या निवडणुकीमध्ये आपला महाराष्ट्र कोणाच्या हातात द्यायचं हे तुम्हाला येणाऱ्या 20 तारखेला 20 नोव्हेंबर 2024 रोजी आपल्याला ठरवायचं आहे. त्यासाठी तुम्हाला प्रत्येकाला आपल्या जवळच्या मतदान केंद्रावर जाऊन मतदान करायचं आहे. तुमचं एक मत किती महत्त्वाचं आहे हे तुम्हाला काही उदाहरण देऊन सांगतो. तुम्हाला माहिती आहे, 1776ला फक्त एक मत जास्त असल्यामुळे अमेरिकेमध्ये जर्मन भाषेऐवजी इंग्लिश भाषा ही राष्ट्रभाषा बनली होती. त्याचबरोबर 1875मध्ये फ्रान्समध्ये फक्त एक मत जास्त असल्यामुळे राजेशाही जाऊन लोकशाही आली होती. तसंच 2008मध्ये राजस्थानमध्ये नाथद्वार या सीटवरती PC Joshi हे फक्त एका मतामुळे हरले होते. दुसरं उदाहरण सांगायचं म्हणजे 1923ला फक्त एक मत जास्त असल्यामुळे हिटलर नाझी हा प्रमुख झाला होता आणि हिटलरशाही सुरू झाली होती. त्यानंतर अत्यंत महत्त्वाचं म्हणजे 1998ला फक्त एक मतामुळे वाजपेयी सरकार गेलं होतं. त्यामुळे मित्रांनो, तुमचं एक मत अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यामुळे मतदान कोणाला करायचं, तुमच्या शहराचा, तुमच्या गावचा, तुमच्या आयुष्याचा कोण विकास करू शकतो ते पाहून तुमच्या जवळच्या मतदार केंद्रात जाऊन मतदान नक्की करा. येणाऱ्या 20 तारखेला आपला मतदानाचा हक्क बजवा. धन्यवाद.